धनवेवाडी मुळशी तालुक्यातील रस्त्याच्या दुरुस्तीचे काम अखेर शुक्रवारी सुरू झाले आहे. गेल्या बारा वर्षापासून या रस्त्याच्या वाईट स्थितीमुळे युनायटेड क्रेन कंपनीला स्थलांतर करावे लागण्याची शक्यता निर्माण झाली होती. पण Sudarshan मराठीने हा मुद्दा उचलल्याने आणि सातत्याने प्रशासनाला जबाबदार धरल्यामुळे अखेर यावर सरकारने कारवाई केली आहे. Sudarshan मराठी हे पहिले माध्यम होते ज्यांनी धनवेवाडीतील या रस्त्याच्या दुरावस्थेचा प्रश्न मांडला आणि यामुळे कंपनीतील सुमारे चारशे ते पाचशे कामगारांच्या नोकऱ्यांचा धोका उभा राहिला होता. आमच्या ताज्या रिपोर्टिंगमुळे शासन आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष घातले आणि अखेर प्रकल्पाला मंजुरी मिळाली. Sudarshan न्यूजच्या सततच्या आवाजाने या समस्येचं निराकरण होऊ शकलं.
नमस्कार. सर्वात प्रथम Sudarshan न्यूज चॅनलचे आम्ही धन्यवाद मानतो. त्यांनी सर्वात प्रथम जी Sudarshan न्यूजने जी बातमी कळवली आणि त्या बातमी कळवल्यानंतर Sudarshan Sudarshan चॅनलची जी बातमी कळवली लोकांमध्ये गेली, त्याची प्रशासनानं आमची दखल घेतली. दखल घेतल्यामुळे हे आज रोडचे काम सक्सेस झाले, रोडचे बांधकामाला सुरुवात झाली. त्याबद्दल आम्ही Sudarshan न्यूज चॅनलचे खूप आभारी आहोत आणि Sudarshan न्यूज चॅनलला आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद.
गेल्या गेल्या बारा वर्षापासून या रस्त्याचं विकास काम प्रलंबित होतं आणि कंपनी गुजरातला जाणाऱ्या रस्त्याच्या कामामुळं अशी चर्चा कानावर आली होती. ही न्यूज प्रथम Sudarshan न्यूजने प्रथम दाखवली आणि त्याचं आता रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे एवढ्या लोकांच्यावरती होणारे बेरोजगारीचं संकट टळलेलं आहे. त्याबद्दल Sudarshan न्यूजचा आम्ही आभार मानतो.
आणि त्यामुळे कंपनीने इथेच राहून कंपनीचा मोठ्या प्रमाणात आणखीन विकास करण्याचं ठरवलेलं आहे. आणखीन चांगल्या प्रकारे विकास करेल अशी आम्ही कंपनीकडून अपेक्षा करतो.
सर्वप्रथम आम्ही महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे आभार मानतो आणि Sudarshan न्यूज यांचे आभार मानतो आम्ही.
प्रांताधिकारी सुरेंद्र नवले यांनी सांगितले की या रस्त्याच्या बांधकामाला पोलीस बंदोबस्तात सुरुवात झाली असून रस्त्याच्या मार्गात येणाऱ्या शेतकऱ्यांना टी डी आर नुसार योग्य तो मोबदला दिला जाणार आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि कंपनी यांच्यातील वाद सोडवून प्रांताधिकाऱ्यांनी बाधित शेतकऱ्यांशी चर्चा केली, ज्यामुळे अखेर रस्त्याचे काम सुरू झाले आहे. Sudarshan मराठीच्या सखोल बातमीदारीमुळे आणि जिद्दीने प्रशासनाने तातडीने कारवाई केली.
नमस्कार, हम ये मैं Sudarshan न्यूज़ का आभार मानता हूं कि उन्होंने हमारे जो रास्ते का काम रुका हुआ था उसके लिए बहुत जल्दी से जल्दी प्रगति कर, कर ली है और माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी का आभार मानता हूं, उन्होंने उस पर अपनी तत्परता दिखाई है. नमस्कार, धन्यवाद.
मी शासनाचे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पण आभार मानतो आणि Sudarshan चॅनल यांच्या न्यूजमुळं या कामाला गती मिळाली आणि काम सुरू झालं, त्याबद्दल त्या चॅनलचे पण खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
स्थानिक शेतकरी, ग्रामस्थ आणि कंपनीच्या कामगारांमध्ये यामुळे समाधानाचं वातावरण निर्माण झाले. पंधरा मीटर रुंदीचा आणि सोळाशे मीटर लांबीचा हा रस्ता लवकरच पूर्ण होईल, ज्यामुळे कामगारांना आणि स्थानिकांना चांगल्या सुविधांचा लाभ मिळेल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर स्थानिक उद्योगांना व रोजगाराला प्रोत्साहन मिळेल आणि महाराष्ट्रातील आणखी एक मोठी कंपनी स्थलांतरित होण्यापासून वाचली आहे.
नमस्ते, मैं गणेश बबन धनवे, यहाँ का उप सरपंच हूँ. आज आप Sudarshan चैनल ने जो हमारे यहाँ की न्यूज़ लगाई थी कि यूनाइटेड कंपनी गुजरात में जा रही है और इस वजह से हमारा जो गांव का पचास साल से रोड का जो समस्या थी, वो आपने जो न्यूज़ लगाई, उनकी वजह से ये आज आखिर काम चालू हो गया है. हम आपको धन्यवाद देना चाहता हूँ.
Sudarshan मराठीच्या या रिपोर्टिंगमुळे रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला आणि अजून एक मोठी कंपनी गुजरातला जाण्यापासून थांबली आहे आणि आता ती महाराष्ट्रातच असणार आहे. घडलेल्या सगळ्या प्रकाराबद्दल आपणास काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan Marathi.